ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील दवणगाव इथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. तीन अल्पवयीन बहिणींवरती तिघा जणांनी सलग पाच वर्ष वेळोवेळी बलात्कार केला. यामध्ये एका महिलेनं त्यांना मदत केल्याचं समोर आलंय. रक्षकच भक्षक बनल्यामुळे या घटनेनं आता जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेमधील दोघे पती पत्नी काही वर्षांपूर्वी विभक्त झाले होते. त्या दोघांनी वेगवेगळी लग्न केली आहेत. त्यावेळी त्यांना चार मुली होत्या. तर एका मुलीचं लग्न झाल्यानंतर आणि दोघे पती पत्नी विभक्त झाल्यानं मुलीच्या वडिलांनी त्या तीन अल्पवयीन बहिणींचं संगोपन करण्यासाठी त्यांना राहुरी तालुक्यातील दवणगाव येथील एका नातेवाईकांच्या ताब्यात दिलं. सदर नातेवाईकांनी त्या तीन अल्पवयीन बहिणींच्या मजबुरीचा फायदा घेऊन त्यांच्यावर सन दोन हजार वीस पासून आजपर्यंत पाच वर्ष वेळोवेळी अत्याचार करून जबरदस्तीनं शारीरिक संबंध करून बलात्कार केला. यासाठी त्यांना एका महिलेनं मदत केल्याचं समोर येत आहे. पीडित तीन मुलींपैकी एका मुलीनं त्यांच्यावर होत असलेल्या अत्याचाराला वाचा फोडून सदर घटना आपल्या मोठ्या बहिणीला सांगितली. यावेळी मोठ्या बहिणीनं आपल्या पीडित दहा वर्ष, चौदा वर्ष आणि सोळा वर्ष अल्पवयीन तीन बहिणींना बरोबर घेऊन सतरा सप्टेंबर रोजी थेट राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि पोलीस अधिकाऱ्यांना घडलेला प्रकार सांगितलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पुढील कारवाई सुरू केली. पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव तसेच हवालदार राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कुराडे, गणेश लिपणे तसेच नायब तहसीलदार बाचकर आदी पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पीडित मुलींची सुटका केली आहे.
पीडित तीन मुलींच्या मोठ्या बहिणीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरनं आरोपी बजरंग कारभारी साळुंखे, एक महिला आणि इतर दोन पुरुष अशा चार जणांवरती बलात्कारासह पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पथकानं आरोपी बजरंग कारभारी साळुंखे याला ताब्यात घेऊन गजाआड केलं, तर इतर तीन आरोपी पसार झालेत. पोलीस पथक त्यांचा शोध घेत आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.